मी एक महिला आहे आणि हो, मी बैलगाडा शर्यत चालवते. गावात सुरुवातीला सगळ्यांना आश्चर्य वाटलं. महिला आणि गाडा, असा सवाल अनेकांनी विचारला. पण माझा उत्तर माझ्या कृतीत होतं. बैलांसोबत लहानपणापासूनचं माझा नातं आहे. त्यांची काळजी घेणं, त्यांच्या पोषण करणं आणि त्यांच्या भावना समजून घेणं. माझ्यासाठी बैलगाडा ही केवळ स्पर्धा नाही, ती माझा जीवन आहे, अभिमान आहे. मी शर्यतीत उतरते तेव्हा कोणाशी स्पर्धा करायला नाही, तर स्वतःला सिद्ध करायला. प्रत्येक धावत्या गाडीसोबत मी समाजाचे बंधन तोडते, ज्यात बाईला मर्यादा घालायची शिकवण दिली जाते. बैलांच्या पाठीवर उभी राहून मी ओरडते, ही बाई घाबरत नाही, ही बाई थांबत नाही. माझ्या हातात आहे मेहनतीची वेसण, मनात आहे धग आणि उरात आहे जिद्द. मी केवळ रेस जिंकत नाही, मी विचार बदलते. कारण बाई ही कमकुवत नसते. ती केव्हा गरज भासली तर रणरागिणीसुद्धा होऊ शकते. आज मी इथे उभी आहे माझ्या बैलांसोबत, माझ्या ताकदीवर आणि अभिमानाने सांगते, मी आहे बैलगाडा शर्यतीची महिला ड्रायव्हर आणि शेवटची नसेन.